Rahaupdatenews.
Chalisgaon शहरातील पाटणादेवी रोड बामोशी बाबा दर्गा समोरील कोट्यवधी रुपये खर्च करून मागील दोन वर्षांपासून कॉन्क्रीट रस्ता तयार करण्यात आला आहे. परंतु सदर रस्त्याच्या मध्यभागी महावितरण कंपनीचे विजेचे पोल वाहनधारकांसह त्या भागातील व्यावसायिक तसेच नागरिकांसाठी जीवघेणे ठरत आहे. याबाबत वेळोवेळी त्या भागातील रहिवासी व वाहनधारकांनी संबंधित विभागाकडे दाद मागून देखील याकडे संबंधित विभागाने दुर्लक्ष केले आहे. सदरची समस्या सुटावी यासाठी तेथील नागरिकांनी सामाजिक कार्यकर्ते रामलाल चौधरी यांच्यासह निर्भय महाराष्ट्र पार्टीचे उपाध्यक्ष तुषार निकम सर यांच्याकडे गाऱ्हाणे मांडले. याची दखल घेत तात्काळ त्या भागातील संतप्त वाहनधारक व व्यावसायिक यांच्या वतीने आज दिनांक दहा मार्च रोजी बाबा दर्गा समोरील रस्त्यावर इलेक्ट्रिक हटवण्यासाठी आंदोलन केले गेले. येत्या पंधरा दिवसात सदरील इलेक्ट्रिक पोल रस्त्यापासून शिफ्ट न झाल्यास त्याच ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे. याबाबत दिनांक अकरा मार्च रोजी सोमवार रोजी वीज वितरण कंपनी तसेच नगरपालिका प्रशासन व सार्वजनिक बांधकाम विभाग या तीनही विभागांना कुठून नागरिकांच्या स्वाक्षरींचे निवेदन देखील देण्यात आले आहे. विशेष म्हणजे हा रस्ता शून्याचा शोध लावणारे गणिती तज्ज्ञ भास्कराचार्य तसेच पर्यटनीय तीर्थक्षेत्र पाटणा देवीकडे जाणारा हा रहदारीचा अतिशय महत्त्वाचा रस्ता आहे. याच ठिकाणी बामोशी बाबा दर्ग्यावर येणाऱ्या हजारो भाविकांची वाहने याच रस्त्याने येत असतात. असे असताना रस्त्याच्या मध्ये मध्यभागी असलेले वीज वितरण कंपनीचे पोल काढण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग, नगरपालिका प्रशासन, महावितरण कंपनी एकमेकांकडे बोट दाखवून टोलवाटोलवी करीत आहे. याला जबाबदार कोण असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. कोट्यवधी रुपयांच्या रस्त्याचे काम करणाऱ्या ठेकेदार अथवा संबंधित विभागाची ही जबाबदारी नव्हती काय? हा रस्ता करण्यापूर्वीच इलेक्ट्रिक पोल का काढण्यात आले नाहीत? असे असताना रस्त्याचे काम झालेच कसे असा प्रश्न यावेळी उपस्थित करण्यात आलाय. यावरून हे सरळ सरळ दिसते की ही जनतेची दिशाभूल व फसवणूक आहे. भविष्य या ठिकाणी कुठल्याही भविष्यात या ठिकाणी कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाल्यास याला सर्वस्वी जबाबदार संबंधित विभागच असतील असा आरोप नागरिकांनी केला आहे. या इलेक्ट्रिक पोलमुळे बसेस बंद झाल्या आहेत. पाटणादेवी रोड परिसरातील नागरिक तसेच वाहनधारकांनी सोमवार दिनांक अकरा मार्च रोजी वीज वितरण कंपनी तसेच नगरपालिका मुख्याधिकारी यांच्यासह सार्वजनिक बांधकाम विभाग यांना नागरिकांच्या शेकडो स्वाक्षरींचे निवेदन दिले आहे. तात्काळ मार्ग काढावा अन्यथा चोवीस मार्चला रास्ता रोको करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. Rahaupdatenews साठी विजय गायकवाड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.